CCTV हो आहे आहे. शशी मामा, एकदा CCTV आणायला लागत होते बाहेर तो.
कसं करतो मग?
लावा ताकद पटापट.
तुम्ही टाका लावून भाव लावा ना तुम्ही बरोबर.
लावली की ना? भाव गलत लागला तर वापस.
वापस वापस द्या येते का मग ते?
जेवढ्यात तेवढं वापस घेतो मी कवा पण.
काय काय लहान नाही ना ते.
मग ती त्याचा कसा ताण कसं आहे मग ते बनवायला पैसे लागतात त्याला तेवढे.
अंगावर पडलं तर मरते माणूस रस्त्यानं. वापस गोवायला. आता नाही नाही नाही, तसं नाही रे.
चला, 9 जण लाईव्ह आहे. शिलाई मशीन, कपाटचा माल भरपूर आलेला आहे. कॉल करू नका कृपया. कपाटचा माल भरपूर आलेला आहे. Old is gold. Desk bench पण भरपूर आलेले. TV दाखवतो दाखवतो. CCTV पाहायचे का TV पाहायचे? हे बघा, शाळेसाठी लागत असतील कुणाला कपाट, पूर्ण डेस्क बेंच भरपूर आलेले आहेत, पाहून घ्या. जबरदस्त कंडिशन मध्ये कपाट आलेले आहे. ए बाबा, पूर्ण रेडी आहे हेवीमध्ये. 4 कप्प्याचे पण आलेले आहे. जबरदस्त लॉज. 18 जण आहे, पाहून घ्या. 1+1 जबरदस्त सज्जे गिज्जे. शिलाई मशीन हो साहेब, दाखवतो दाखवतो, जरा वेळ राहा लाईव्ह मध्ये. कपाट वगैरे एक नंबर मध्ये कपाट आलेले आहे, जबरदस्त कंडिशन मध्ये. शिलाई मशीन दाखवतो लवकर. शटरचा माल भरपूर आहे, कोणाला लागत असेल तर. वॉशिंग मशीन भरपूर आहे. 18 जण लाईव्ह कुठून पाहा लागले? जराशे टाका जा कमेंट हो. लवकरच आपले 4000 घंटे पूर्ण होते. पेमेंट आले की पेशंट कोणाला लागत असतील तर लाईटवाले डिस्प्ले बोर्ड आलेले आहेत. लाईटवाले डिस्प्ले बोर्ड आलेले आहे. लाईट मामा, एक मशीन चालू करून दाखवा लागत होते.
दोन हे आणि ते मला खूप डबल लावून
तो खालचा 3.5 आहे, वरचा 2500 रुपयाचा आहे.
हे बघा, साहेबांनी 2 टीव्ही घेतलेल्या आहे.
टीव्ही घेतली 15,000 रुपयाची की त्याच्यावर तो फ्री आहे.
हे बघा, सोफा सेट जबरदस्त कंडिशन मध्ये. अलमाऱ्या. हे बघा, 2 टीव्ही वन टाइम घेतलेल्या आहे. हे बघा कपाट, 15,000त एक कपाट, सोफा, 2 खुर्च्या. 20,000त कपाट, सोफा.
700 रुपयाचा आहे, 700.
टी शर्ट भरपूर आलेले आहे. 100 रुपये टी शर्ट, फक्त 100 रुपये. पेटी पॅक टी शर्ट आहे, 100 रुपये. एक नंबर आहे. खिसे सगळे दिले, 100 रुपये. अहो बनेल नाही, 100 रुपये टी शर्ट आहे, 100 रुपये. लावा ताकद. आणि धन्यवाद. हे बघा टी शर्ट, जबरदस्त कंडिशनमध्ये टी शर्ट आलेले आहे. 100 100 रुपये टी शर्ट. कलर डिझाईन बघून घ्या. पेटी पॅक आहे, पेटी पॅकमध्ये.
ते दोनच आता मग बाहेर नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, लाईव्ह चालू आहे.
व्हिडिओ का ना.
पेटी पॅकमध्ये 100 रुपये टी शर्ट. हो हो ना, हे बघा.
युट्यूबला टाकता काय?
यूट्यूबलेच आहे, लाईव्ह लाईव्ह.
मला काल टाकता युट्यूबला बाबा.
लावा ताकद. लहान मुलांसाठी चार्जिंगवाले पंखे आलेले, फक्त 500 रुपये. स्पीड पाहून घ्या, चार्जिंगवाले. लॅपटॉपमध्ये लेनोवो, HP, Sony डेस्कटॉपमध्ये राठोड फॉर्म 800.
ते जास्त हे होत असेल तुम्हाला तर ते स्क्रॅच कार्ड काढून टाका.
ते निघते, घरी गेल्यावर काढतात.
नाही नाही, ते लोक
पंखे आलेले, सिलिंग फॅन, सिलिंग फॅन भरपूर आलेले आहेत. गॅसच्या शेगड्या आलेल्या आहेत. लावा ताकद. 14 जण लाईव्ह आहे. कुठून पाहता? सिलिंग फॅन आलेले आहेत. जुना कोणा क्वांटिटीमध्ये पाहिजे होते त्यांच्यासाठी.
ते 500 रुपये दरवाजा काय त्याचे कधी कोणते तरी इकडे भंगार
जबरदस्त कंडिशनमध्ये खुर्चीचा माल आलेला आहे. व्हीलचेअर आलेले आहेत. नीलकमलचे आहेत. कमल, नीलकमल, ब्रँड is brand. नीलकमलमध्ये व्हीलचेअर नीलकमलमध्ये आले. ह्या खुर्च्या आलेल्या आहेत. सिंगल चेअर आलेले आहेत लोखंडमध्ये. 12 जण आहे लाईव्ह. लोखंडमध्ये खुर्च्या आलेल्या आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. काचाचा माल भरपूर आलेला, लहान मोठा सर्व. काच ओपन रेट 100 रुपये किलो फक्त. चला लावा ताकद. 100 रुपये किलो. कापून मिळेल, तोडून मिळेल. 100 रुपये किलो. शिलाई मशीनची ट्रायल दाखवतो लवकरच. करा ना चालू. हो चला फर्निचर दाखवतो. फर्निचर काय काय आलेलं आहे. शिलाई मशीन करतो लवकरच चालू.
राम राम. साहेबांनी दोन टीव्या घेतलेल्या आहेत. शाळेचं फर्निचर आलेलं आहे, कॉलेजचं फर्निचर आलेलं आहे जबरदस्त कंडिशनमध्ये. अख्खा माणूस बसायला एवढी जागा आहे फायली बसवायसाठी. जबरदस्त कंडिशनमध्ये फर्निचर पण आलेलं आहे. ड्राप आलेले आहेत लहान मोठे, स्लिम एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. टेबल आलेले, पार्टिशनमध्ये आलेले, भरपूर पार्टिशन आलेले आहेत, काचावाले, बिना काचावाले. काउंटर आलेले आहेत प्लायमध्ये, प्लायमध्ये काउंटर आलेले आहेत. हे बघा, जबरदस्त कंडिशनमध्ये बोर्ड वगैरे सगळे आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये प्लायमध्ये आलेले, रफ अँड टफ दरवाजे आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये प्लायमध्ये. स्कूल बेंच. 16 जण लाईव्ह आहे. चला सांगा काय पाहता का लाईव्हमध्ये, लावा ताकद पटापटा. जबरदस्त कंडिशनमध्ये आलेले आहे सगळे. झाकलवाडी बुक झालेला आहे टेबल बघा. हा. जबरदस्त कंडिशनमध्ये दरवाजा
कार का रेट सांगेल?
बघा
हो, कारचा का रेट सांगेल?
2,80,000.
बुलेट आहे बुलेट आहे ना?
5 मिनिटं.
बुलेट आहे का? बुलेट बुलेट गाडी
म्हणजे बुलेट इकेले ती, इकेले ती.
हा
योगू भाऊ इधर मागं घ्या आपली गाडी, हे दाखवायचं खोलून. मग ते HDFCचं बॅनर तिकडे घ्यायला लागत होतं आपल्या. बाबा ते जबरदस्त कंडिशनमध्ये आलेलं आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये आलेलं. लवकरच खोला योगू भाऊ. हे दोन खुले ना, ते एकदा पहा बरं त्याचं काय आहे ते. हे दोन आहे ते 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 समोर समोर
ऑल्टोची आहे का? ऑल्टोची आहे का? ऑल्टोची आहे का?
मांग आहे, मांगा हाय आहे ते खुला लागलं.
ऑल्टोची
हे काय 16 जणांना लाईव्ह आहे. वरी उचलून पाहा जरा,
सिंगल पेटी का? सिंगल पेट
मांगा मांगा जाऊ द्या. हे घ्या काढून, पेटी घ्या आपल्या. जाऊ द्या, जाऊ द्या. नेणारं खोलते ते 2000च्या नोटी आहेत त्याच्या सगळ्या.
हा व्याज काढून.
हे घ्या काढून, हे घ्या,
बघा काय नाही, महत्वाचे कागदपत्र निघलेत निघले ते लगेच सर, ते लगेच सर, ते काही पण ते स्क्रॅप.
पैसे निघतात त्याच्यात.
लागलं बघ.
हो, पण जबरदस्त कंडिशन मध्ये टीव्ही आल्या पण आणि संपल्या पण आजतल्या. ते याचे पैसे आले का? हे बघा, आता दिलेले.
याचा वरचा हे थर्मोस्टेट.
थर्मो नाही ना, जाळून टाकला पोरं. ते याच्यात दिसल्या आणि त्याला जाळायच्या याच्यात पाहा.
त्या मोबाईल थर्मोस्टेट. हो साहेब, हो त्याचं याला टेप लावून दे आहे.
आतमध्ये ड्रापमध्ये टेप. हे इकडे येते टीव्ही, ती तिकडे लावेल. सेकंड परवा दिवशी येते. नवीन होत्या सगळ्या. अर्धी किंमत 80,000ची होती, ती 40,000त दिली. हिंग ती साहेबांनी दोन घेतल्या त्या 50,000त. ही 8,000.
आता
पूर्ण 6 महिने गॅरंटी. मग हे 45 इंची पाहिजे असेल तर.
म्हणजे टेप लावलं की त्याला काय होतं नाही.
भेटला का टेप? अर्धी किंमत 80,000 आहे, 40
7,000 रुपये घेऊन जा.
हे किती? ए दादा,
7,000 रुपये.
पार्टीशन विसा लागलं.
दोनच आहे.
पाच पाहिजे.
नाही नाही, दोनच
पाय पाच तुकडे.
दोनच.
हे ताई, मर्फीचं काय सांगितलं 45 इंची?
15,000 रुपये तिच्यावर तो टिपॉय फ्री आहे.
एक वर्ष गॅरंटी. शिलाई मशीन प्राइस 10,000 रुपयात. मोटरी सगळं चालू करून दाखवतो, थांबा जराशे. हर हर महादेव.
हो ना, चालू आहे ना. घ्या ना खाली.
जाऊ द्या.
बरं, आता जाऊ द्या ना. शॉर्टकट मध्ये करत दे टाकून पटकन खाली. जास्त डोकं लावलं की
मामा, एकदा वॉशिंग मशीन, शिलाई मशीन करा चालू.
मोबाईल त्याला वाजवा.
15,000त सोपं सोपं.
या या इकडे जवळ या. पाहिले ना आता का तिथं पप्प्या घ्यायच्या? या इकडे आता जवळ या ना इथं.
चला, लावा ताकद पटापट.
ही केवढ्याची?
50,000ची, 25,000ची ते.
जास्त डोकं नाही लावायचं.
ते तसे 15,000त काय म्हणत नाही
काल दोघं जण आयटीआय गेला, ते अजून कोमात आहेत.
ते 15,000 टीव्ही आणि टी टेबल फ्री आहे त्याच्यावर.
एवढं डोकं नाही लावायचं. पाहिलं बस लगेच. हो.
15,000त?
हा, पटकन द्यायचे आणि घेऊन जायचे.
तेच ना.
ते सांगत नसतात ना. तुम्ही लाजतात लय.
त्याला डोकं लावा लागते ना.
नाही, चार्जिंगचे संपले.
हे एक फ्री म्हणतात ते.
त्यो हो, त्यो घ्या नाही तर त्यो घ्या. काय घेता 15,000? 5,000चा टेबलच आहे.
नुकसान केले 6,000. तुमच्याकडे जमा राहिलं, तुमच्या नावावर घेऊन घेतो ते.
विचारण रेट काढून या ना. टफन ग्लास आहे ते.
ते पडेल ते पण घालून.
या इकडे मैदानात घ्या आवाज पहा त्याचा.
अहो, बेड नाही तिकडे.
15,000 रुपये, 45 इंची. त्याच्यावर तुम्हाला एक टी टेबल फ्री आहे 5,000 वाला.
Bed bed bed.
Bed संपलेत, बेड संपले. आज येतील, विचारून घ्या भाऊ ना.
नाही, काय भाव सांगितलं याचे?
10,000 रुपयात मशीन चालू गेलो सगळं, मोटर गिटर.
10 का 15?
15,000त 45 इंच.
तिकडे वर आहे.
मग मोटर चालू करा ना फक्त.
मोटर चालू आहे.
करा ना मग. 2 मिनटं मोटर दाखवली की झालं, गिऱ्हाईक आल्यावर डोकं लावतात. सोफा 10,000त सोफा, दोन खुर्च्या, एक टी टेबल फ्री आहे, नाही तर मंदिर फ्री आहे. दोन कंपन्याचे आहे, हे झोटेचे आहे.
हो, एखादं चालू आहे का?
सगळे काय चालूच करायला लागलो ना, दाखवत लागलो ना तुम्हाला. ऑन करा, बटन दाबा. इकडे आहे का? थांबा. हा, झाले. हे भाऊ, हो, पट्टा नाही लागला.
बेड लावून
बेल्ट त्याला सेटिंग करायला लागते भाऊ.
बेड फिटिंग करायचं.
पूर्ण चालू आहे. नॉर्मल चालते फ्रीमध्ये. हो, जेव्हा तुम्ही याच्यावर पाय ठेवसाल तेव्हा ते नाही नाही, ही बंद राहते. हे आता बंद आहे, बंद झाली. याच्यावर जेव्हा पाय ठेवसाल, जळायची काम नाही. मोटर मोटर घ्यायला गेलं तेवढ्याची 6,000ची मोटर आहे. 10,000 रुपयात आपण सगळं सेटअप झालं. सगळ्यात पाहून घ्या, असं नाही की एकच चालू आहे.
केवढ्यात पडते मशीन ती?
10,000 रुपये, हाय पॉवर. बटन बटन झाले झाले झाले.
त्याची आयलिंग गिलिंग करावं लागेल.
हो, ते तर करावंच लागते ना.
सायलिंग नाही करावं लागेल ना.
सगळे त्याच्या सेटिंग. मामा, मशीन कोण काय प्रॉब्लेम?
ही लावली तिकडे. बंद आहे, बंद आहे.
चालू आहे वायर गेम मिस्टर. आवाज यायला लागले.
आवाज येऊ लागला ना.
हो,
ऑइल गिल टाकलं.
सगळंच करावं लागते. 55 नेमकी दिली 40,000त, एकच राहील आता. 80,000ची आहे, 2 वर्ष गॅरंटी. हे बघा.
याच्यापेक्षा लहान नाही आपल्याकडे.
45 आहे मग 15,000त. हो. अरे 45ची TCL संपले.
हो, कपाट केवढा आहे सांगू?
15,000त कपाट, एक सोफा, दोन खुर्च्या. नाही तर 20,000त कपाट, सोफा, दोन खुर्च्या आणि एक.
1000 रुपये तो किती?
झालं, तुम्ही बोला ना भाऊले. ए दा, देऊन द्यायचं का?
झालं ते सांगत 7,000 रुपये सगळे घरपोच. एक दरवाजा.
नाही हो.
ते लय डोकं लावता साहेब.
ए.
ते दोन्ही घेऊन जा, 5,500 रुपये द्या फायनल. 1500 रुपये जेव्हा येतील तेव्हा दरवाजा. मग 5.5 मध्ये सगळे देतो ना, सगळे घेतलं 7,000 रुपये. हो तर मग दोन आहे. ते तर तुम्हाला डोकं तर लावावं लागेल ना.
खुर्ची कितीला आहे?
हो तर मग ते तुम्हाला डोकं लावावं लागेल.
ती याची आपल्या नीलकमलची आहे 3,500, त्याच्यात मग 1200वाली पण आहे. नाही हो, हर हर महादेव. काय जावं लागतं आम्हाला कैलास पर्वतवर. काय राजा, ताकद लावत ना, फक्त दिमाग लावता तुम्ही, जगू देत ना तुम्ही. हो, 1500. झेरॉक्स मशीन लवकरच येईल.
ते 10,000 रुपये द्या ते. हो, आले म्हणजे आता लेट पैसे आल्यावर आले तुम्ही. पैसे नसते तरी तुम्हाला दिले असतं.
झटपट झटपट या, लवकर या, लवकर न्या. झेरॉक्स मशीन लवकरच येईल. बघा, आवाज क्लिअरिटी कशी आहे सांगा याची. याच्यात चालू आहे माईकमध्ये आवाज क्लिअरिटी. सोफा सेट सांगितला ना, सुपर गुरु भाऊ. सोडा कितीला सोफा लावा टाका. 12 जण लावा. धन्यवाद, धन्यवाद. 29 एक नंबर. दुसऱ्या येणार आहे त्या देऊन टाकू ना साहेब. कसं सरकार चालू सर, बंद करून टाकसाल ना तुम्ही. आल्यावर देतो ना. सेकंडमध्ये हे पेटी पॅक आहे, एक वर्ष गॅरंटीमध्ये. सेकंडमध्ये आले की देऊन टाकतो साहेब. फक्त ताकद लावा, दिमाग लावता तुम्ही लय भाऊ. हे घेऊन जा, नाही तर लावा ताकद पटापटा. हॅलो, कम्प्युटर, डेस्कटॉप, CPU सगळे आलेले आहे. लवकर या, लवकर न्या. प्रिंटर मशीन लवकरच येईल. ही 80,000ची, 40,000त येईल.
लवकरच येईल प्रिंटर मशीन, लवकर येईल.
त्या मापाचा ग्लास असं काय
आहे ना 800 वाले ते. नाही, हे असे दुसरे, मग हे असे ते ते वरी लावले ते. 10,000त चार कॅमेरे, सगळा सेटअप, वायर गिअर चक चक, काहीच घ्यायची गरज नाही.
आता बरोबर तुम्हाला ते एक दरवाजा तुम्हाला ते काच
CCTV कॅमेरे.
तुम्हाला ते काच
लाईन. चला, लावा ताकद, कमेंट गिमेंट करत जा जराशे. काय कसं चालू आहे सोयाबीनचं काम सांगून जा. माणसं लागत असतील तर भेटतील आपल्याकडे सोयाबीन सोंगायले. आम्ही रिकामच हो.
ते आता माझ्याकडून जी मदत होते ती करून शकतो की बुवा, चला तुमचं एवढं मोठं काम चालू आहे तर काय विषय नाही सर. ते दवा येईल तेव्हा.
सांगा काही झाले का सोयाबीन सोंगणे? 9 जण आहे लाईव्ह, पटापटा सांगा. आता टीव्हीचा माल येणार आहे लवकरच. 2-2 हजार रुपयात TV भेटेल. सध्या माल संपलेला आहे. लावा ताकद पटापटा. हॅलो, लावा ताकद पटापटा. चला चला, अर्धा तास तरी लावून लाईव्ह राहत जाओ साहेब. राजा ग्रुपले मेंबर 15,000 आणि 14 लोक लाईव्ह राहता. कसं दुकान चालेल आपलं? बड्डा लावला का?
नाही नाही, अजून चारधामची यात्रा 20 दिवसाची राहिली ना. नाही, 20 दिवसाचीच राहिली ना. झाले ना बापू आता 3 महिने.
फिटिंग केल्यावर तुम्ही माझ्याकडून देतो तुम्हाला नाही.
लावला का माझा पट्टा? बस, स्पीड पाहून घ्या बस, जास्त तशी नाही का चालू आईल ना असं. स्पीड पाहून घ्या, पहा, डबा लावा ताकद पटापटा.
6,000 रुपयात 3 पीस, 4 पीस केले तर 7,000 रुपये.
जबरदस्त कंडिशन मध्ये.
तुम्ही बोले 3 3 6,000 रुपये 14 वाढले तर 1,000 रुपये देऊन टाका. हो ना, मग 7,000 रुपये देतो मी, नाही थोडं मग तुम्ही आता पैसे थोडी
हे आमचं पोरग पा.
सगळ्याची साथ दिली.
हाय छी. ए बाबू, घरात घेऊन जा. पुढचे आलेले आहेत, या या, घेऊन या. एल काउंटर लागत असेल, एल काउंटर भरपूर स्टॉक आहे. वॉल पॅन पाहिजे असेल तर वॉल पॅन, ॲडजस्ट पॅन लागत असेल ॲडजस्ट पॅन, काउंटर लागत असेल दुकानासाठी. सर.
150चा निघाला, 70चा निघाला.
लागत नाही का हे? चाललं का?
चार्जिंग संपले असेल. लोखंडी जाळी संपेल आहे. रॅक लागत असेल, रॅक आलेले आहेत लोखंडमध्ये. लाकडीमध्ये रॅक लागत असेल, लाकडीमध्ये रॅक आलेले आहे. भरपूर स्टॉक, रेडी टू कंडिशन. चला, लावा ताकद पटापट. लोखंडी जाळी संपलेली आहे, आली की टाकू ग्रुपला. टी शर्ट 100-100 रुपयाला. मोबाईल आले की टाकतो ना ग्रुपला.
काय ऑनलाईन घेत चालतं हो मला तुम्ही.
घ्या लागते ना.
हा, यांच्यावर निशाणी मारून टाका. दोन रोड आणि एक दरवाजा. जा. निशाणी करा तशी. स्केच पेन नाहीत का त्याच्यात?
हे काय वरी येते मामाजवळ आहे.
घ्या ते शॉर्टकट.
चला, झटपट झटपट, लवकर या, लवकर नाही. हे लाकडी कपाट आहे, कुणाला लागत असेल तर जबरदस्त कंडिशन मध्ये.
लाकडी कपाट लागत असेल तुम्हाला तर. खुर्च्याचा स्टॉक भरपूर आलेला आहे. हा सुद्धा तुम्ही.
1200 1200 रुपये कमी जास्त करून देऊ.
मी तसं दोनदा आलो, दोनदा आलो.
सारखं.
आहे ना, मांगाय मांगाय या 1+1चा.
अंदाज काढाय का पैसे लागा लागले, 350 रुपये देऊन देऊ.
आहे आहे, या, देऊन टाकू बरोबर हिशोबशी.
खाली अंदाज काढून.
आहे ना, येऊन जा. मोठा आहे मोठा, या तुम्ही. 6 बाय 10चा असेल.
हे काय, हे इधर टीव्ही. हो, टीव्ही किती त्याची?
ठीक आहे, 80,000ची आहे, 40,000त येऊन जाईल.
फायनल का?
लावा ना ताकद. तुमची काय इच्छा आहे?